सनातन संस्थेच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त गोव्यातील फोंडा इथं 17 ते 19 मे या कालावधीत सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सव आयोजित केलाय. या महोत्सवासाठी Kolhapur जिल्ह्यातील 1,500पेक्षा अधिक साधकांनी सनातन राष्ट्राचा जयघोष करत गोव्याकडे प्रयाण केलं. सनातन संस्थेचे संस्थापक डॉक्टर जयंत आठवले यांचा 83वा जन्मोत्सव आणि संस्थेच्या रौप्य महोत्सवानिमित्त गोव्यातील फोंडा इथं सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सव होतोय. या महोत्सवासाठी Kolhapur जिल्ह्यातून सनातन संस्थेचे 1,500पेक्षा अधिक साधक, हिंदू कार्यकर्ते गोव्याला रवाना झाले. सनातन राष्ट्राचा जयघोष करत भगव्या टोप्या परिधान केलेल्या हिंदुत्वनिष्ठ कार्यकर्त्यांनी भारतीय संस्कृतीचा प्रचार प्रसार करण्याचं आवाहन केलं. देशभरातील हिंदू कार्यकर्ते आणि नागरिक ऑनलाईन स्वरूपात या सोहळ्याला उपस्थित राहू शकतात, असं हिंदू राष्ट्र समन्वय समितीचे आनंदराव पवळे यांनी सांगितलं. यावेळी अमर जाधव, महाराष्ट्र मंदिर महासंघाचे अभिजित पाटील, अशोक माने, राजू यादव, पराग फडणीस, सुनील सामंत यांच्यासह हिंदुत्ववादी कार्यकर्ते उपस्थित होते.